श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जतचे आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी जत पोलीस प्रशासन व जत नगर परिषद यांची बैठक लावून शहरातील वाहतूक व्यवस्थेचं योग्य नियोजन करावे, जत शहरवासियांकडून अपेक्षा. जत पोलीस प्रशासन व नगर परिषदेच्या अनागोंदी कारभारामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाला असून जतचे नूतन पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर व जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी अंकुश कुंभार यांनी या प्रकरणी योग्य नियोजन करावे अशी अपेक्षा जत शहरवासियांकडून करण्यात येते आहे. जत शहरातील गंधर्व चौक ते बनाळी कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप चौक ते पेठेतील मारुती मंदिर चौक, तेली गल्ली ते मटन मार्केट, जत बस स्थानक ते शहीद अंकुश सोलनकर चौक आदी ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वारंवार कोंडी होत असल्यानं याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागतोय. दररोज जत शहरात होत असलेल्या वाहतूक कोंडीमुळे जत शहरातील अबालवृद्ध त्रस्त झाले. जत नगर परिषदेनं भाजी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र भाजी मंडईची उभारणी करण्याऐवजी जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत रस्त्याच्या दोन्ही बाजूस पांढऱ्या पट्ट्या मारून या पट्ट्यांच्या आतमध्ये भाजी विक्रेत्यांना बसण्याची परवानगी दिली आहे. जत बाजारपेठेतील रस्ते हे अगोदरच अरुंद असल्यानं व त्यातच रस्त्याचे दोन्ही बाजूस भाजी विक्रेते बसून आपला व्यवसाय करत असल्यानं रस्त्यावरून जा ये करणंही अवघड झालंय. जत शहरात पार्किंगची अशी वेगळी व्यवस्था नसल्यानं दुचाकी, चारचाकी व अवजड वाहने हे वाहन चालक रस्त्यावरच उभी करत असल्यानं वारंवार वाहतुकीची कोंडी होतीये. त्यातच शहरातून हुल्लडबाज टपोरी पोरं मोटरसायकलवरून तिघे तिघे बसून भरधाव वेगात वाहनं चालवत असल्यानं लोकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. जत पोलिसांच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे अल्पवयीन मुले दुचाकी वाहनं भरधाव वेगात बाजारपेठेत फिरवताना दिसत आहेत. जर बा जत बाजारपेठेत दुचाकी व चारचाकी वाहनं कुठेही रस्त्यावर उभी केली तरी या वाहन मालकांवर पोलीस कोणतीही कारवाई करत नसल्यानं असे प्रकार वारंवार घडत आहेत. त्यातच जत नगर परिषदेच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे शहरातील प्रमुख ठिकाणी मोकाट फिरणारी कुत्रीही रस्त्यावरून फिरून येणारे जाणाऱ्या लोकांच्या मागे लागत असल्यानं या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त नगर परिषद केव्हा करणार असा सवालही व्यावसायिकांमधून केला जातोय.
जत शहरातील वाहतूक व्यवस्था चांगल्या प्रकारे व सुरळीत व्हावी याकरता जत पोलीस प्रशासन, नगर परिषद, शहरातील व्यावसायिक व सामाजिक संघटना यांनी निधी उपलब्ध करून सीसीटीव्ही यंत्रणा ठिकठिकाणी बसवून कार्यान्वित केली होती. परंतु सध्या ही संपूर्ण यंत्रणाच बंद असल्यानं व वाहतूक नियंत्रणासाठी नेमलेले वाहतूक पोलीस कर्मचारी वाहतूक कोंडीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्यानं शहरातील वाहतूक कोंडीची समस्या ही नित्याची गोष्ट झालेली आहे. या सर्वांवर योग्य तोडगा काढण्यासाठी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पोलीस प्रशासन व जत नगर परिषद, शहरातील सर्व व्यावसायिक, राजकीय पक्षातील नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करून लवकरात लवकर योग्य तो नियोजन करावे अशी अपेक्षाही जत शहरवासियांकडून व्यक्त करण्यात येते आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.